तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की शक्ती सोलार, जैन सोलार किंवा टाटा सोलार जे काही पहिले सोलर होते, GK solar असो, स्पॅन असो, हे सोलर आता काय येत नाही आहेत वेंडरमध्ये सिलेक्शनला, आम्हाला ते सोलर काय येत नाहीत, आम्हाला ते सोलर हवे आहे. तर याविषयी काय अपडेट आहे किंवा ते सोलर या कंपनीच्या लिस्टमध्ये कधी ॲड होणार, अशा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या ह्या कमेंट येत होत्या आणि कमेंट बॉक्स आपला पूर्ण त्या कमेंटनं भरलेला होता. तर त्याविषयी आज माहिती बघूयात की जर GK, span किंवा शक्ती असेल, टाटा असेल, हे सोलर कंपनी जे काही कंपन्या आहेत त्या कधी ॲड होणार आहेत, तर याविषयी आज आपण माहिती बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असो किंवा PM Kusum solar pump yojana असो, या अंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत आणि फॉर्म भरले असल्याने आता त्यांना वेंडर सिलेक्शनचं वगैरे ऑप्शन आलेले आहे. पेमेंट केल्यापासून वेंडर सिलेक्शन देखील येतं, परंतु आता जे काही कंपन्या दाखवत आहेत, कुठे 14 दाखवतात, कुठे 15, कुठे 20 कंपन्या आहेत, परंतु सगळ्या कंपन्या ह्या नव्या आहेत. तर मग पहिल्या जुन्या कंपन्या कुठे गेल्या? शक्ती सोलार असो, टाटा असो, स्पॅन असो, या कंपन्या का दाखवत नाहीत? याविषयीचे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना हे कमेंट किंवा त्यांना प्रश्न हे पडलेले आहेत. तर ज्या कंपन्या होत्या, GK solar असो, स्पॅन, शक्ती, ह्या ज्या कंपन्या होत्या यांचा जो कोटा असतो त्यांना एक मिनिमम कोटा दिलेला असतो. समजा एका जिल्ह्यामध्ये 100 जर तुम्ही त्यांना सोलर दिलेले असतील किंवा एका तालुक्यामध्ये जर 50 त्यांना सोलर दिलेले असतील तर हा कोटा त्यांचा भरला गेलेला आहे. म्हणजे तो कोटा त्या ठिकाणी त्यांचा पूर्णपणे भरलेला आहे आणि जी काही त्यांची मॅन्युफॅक्चरिंग होती ती देखील त्या ठिकाणी आता त्यांचं मॅन्युफॅक्चरिंगवर काम करत आहे. त्यामुळे जे काही आता प्रत्येक जिल्ह्यानुसार कंपन्यांना वेगवेगळा मर्यादित कोटा दिलेला असतो आणि तो कोटा त्या ठिकाणी त्या कंपन्यांचा पूर्णपणे भरल्या असल्या कारणामुळे नवीन कंपन्या हे या ठिकाणी ॲड केले गेलेले आहेत. तर आता हे सोलर कधी येणार? म्हणजे आता यांचा कोटा तर भरलेला आहे. समजा आमच्या जिल्ह्यामध्ये जर कोटा भरलेला असेल तर GK, span किंवा शक्ती हे जे जुन्या कंपन्या होत्या ह्या आम्हाला चांगल्या वाटत होत्या आणि आता हा कोटा परत कधी येणार आहे? तर याविषयीचं सध्या तर काहीच अपडेट नाही आहे, कारण त्यांना जे काही कोटा दिलेला होता तो कोटा पूर्णपणे भरलेला आहे आणि भरला असल्या कारणामुळे आता या ठिकाणी दुसऱ्या कंपन्यांना कोटा हा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि दुसऱ्या कंपन्यांचे सोलर हे त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग पण होत आहेत आणि सोलर वाटत देखील आहेत किंवा इन्स्टॉल देखील करत आहेत. म्हणून तुम्ही या कंपन्यांची वाट जास्त वेळ न बघता तुम्ही ज्या काही तुम्हाला कंपन्या आलेल्या आहेत त्यातीलच एक 14-15 कंपन्यांची लिस्ट असेल, त्यातील तुम्हाला जी कोणती योग्य वाटते थोडा सर्वे करा, थोडं रिसर्च करा आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी ती कंपनी निवडून घ्या. कारण ह्या ज्या शक्ती वगैरे सोलर आहेत ते आता सोलर कधी ॲड होतील याविषयी तर सध्या न्यूजमध्ये किंवा कुठल्याही आर्टिकलमध्ये काही त्याविषयी अपडेट दिलेले नाही. त्यामुळे तुमच्याकडून हे पण सोलर एखादी जर कंपनी तुम्हाला चांगली वाटत असेल तर त्याचा देखील कोटा हा संपूर्ण भरून जायचा. म्हणून तुम्ही देखील लवकरात लवकर कोटा जे काही तुम्हाला दिलेले आहेत वेंडर त्यातीलच एखादा निवडा आणि तुमचं देखील सोलर लवकरात लवकर इन्स्टॉल वगैरे करून घ्या. तर सध्या तर याची काहीच अपडेट नाही आहे. हे जे जुने सोलर होते ते कधी येणार आहेत याविषयी काही अपडेट नव्हते आणि जर नवीन काही अपडेट आले याविषयी सोलरविषयी या की कधी ॲड होणार आहेत कंपन्या काय, तर आपण कळवण्याचा प्रयत्न करूयात. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.